जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. आज आपण या हरिपाठातील 20वा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, जळाचा जळबिंदू जळीच तो विरे, तैसे हे विधारे पाचा ठाई. जीव शिव विचार नाम हे मधुर, जिव्हेसी उपचार रामनाम. रामनाम तारक शिव षडाक्षरी, तैची वाचा करी अरे मुढा. नामा म्हणे ध्यान शिवाचे उत्तम, मंत्र हा परम रामनाम. नामदेव महाराज अभंगाच्या सुरुवातीला एक साधं उदाहरण देऊन खूप मोठी गोष्ट सांगतायत. ते म्हणतात, जळाचा जळबिंदू जळीच तो विरे. पाणी आहे, पाण्यावरती लाट येते, लाटेतून शिंतोडा बाहेर येतो, एखादा थेंब पाण्याचा उडतो आणि तो पुन्हा पाण्यामध्येच मिसळून जातो. खरं पाहता सगळं पाणीच आहे. लाट असेल, बुडबुडा असेल किंवा शिंतोडे असतील, एकाच पाण्याचे सगळे हे भाग. हे खरं म्हणजे आत्मस्वरूपाला उद्देशून नामदेव महाराज म्हणत आहेत. पंचमहाभूतातून सगळं निर्माण होतं आणि पंचमहाभूतांमध्येच सगळं विलीन होतं असंही ते म्हणतात. तैसे हे विधारे पाचा ठाई. आता नामदेव महाराजांना नेमकं इथे काय सांगायचं आहे हा विचार आपण समजून घेऊया. कधीकधी काय होतं, आधी उदाहरण दिलं जातं आणि त्या उदाहरणावरून आपल्याला काय तत्वज्ञान मांडायचं आहे ते तत्वज्ञान पुढे सांगितलं जातं. या अभंगामध्ये सुद्धा थोडंसं असंच आहे. सुरुवातीला नामदेव महाराज पाण्याचं उदाहरण देतात किंवा पंचमहाभूतांचं देतात. जसं पाण्याचा थेंब हा शेवटी पाण्यामध्येच मिसळतो आणि एकूण बघता सगळं पाणीच असतं, तसंच ही सृष्टी आपल्याला दिसते खरी, पण पंचमहाभूतांनी बनलेली आहे आणि ही सगळी सृष्टी पंचमहाभूतांमध्येच लय होते. पण यातून त्यांना नेमकं काय सांगायचं आहे त्याचा उल्लेख ते पुढे करतात. ते म्हणतात, जीव शिव विचार नाम हे मधुर. पहिल्या ओळींमध्ये जी उदाहरणं त्यांनी सांगितलेली आहेत त्या उदाहरणांचा वापर करून त्यांना परमार्थातलं एक मोठं तत्वज्ञान मांडायचं आहे आणि ते तत्वज्ञान जीव शिव विचार या शब्दांमध्ये नामदेव महाराज मांडतात.
असं पहा, आपलं जे मूळ स्वरूप आहे ते सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म आहे. आपण खरं म्हणजे आत्मस्वरूपच आहोत. आता गंमत अशी झाली आहे की आपल्या देहाला आपण मी समजून बसलेलो आहे. आता हे आपण पुष्कळ वेळेला ऐकलेलं आहे की देह म्हणजे मी असं नसून आत्मा म्हणजे मी या प्रचितीपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. पण देह म्हणजे मी या प्रचितीमध्ये आत्ता आपण आहोत. यालाच जीवभाव असा एक शब्द आहे. मी जीव मज बंधन, मजा आहे जन्ममरण असा आपला भ्रम आहे. आपण कधीतरी मरणार आहे असं सगळ्यांना वाटतं. आता तत्वज्ञान काय सांगतं? आत्मा अमर आहे, आत्मा मरत नाही, आत्मा जन्मही घेत नाही, आत्मा सदोदित आहे आणि तेच खरं म्हणजे आपलं स्वरूप आहे. म्हणजे वस्तुतः आपल्याला मरण नाही, पण मरण तर आपल्या डोळ्याला दिसतं. डोळ्याला दिसतं म्हणजे आपले आप्तेष्ट, आपले नातेवाईक हे सगळे मरताना आपण बघतो. खरं म्हणजे त्याच्यातून, त्या देहामधून जीवचैतन्य बाहेर पडलेलं असतं. जो शिल्लक राहतो तो केवळ मृतदेह असतो, जो पंचमहाभूतांचा असतो. पण आपण म्हणतो की अमुक अमुक गेला, माझा बाप गेला, माझी बहीण गेली असं आपण म्हणतो. हे आपण म्हणतो ते मुळात याच अज्ञानामुळं की देह म्हणजेच माझा बाप होता. प्रत्यक्षात सगळीकडे आत्मस्वरूप एकच भरून आहे. जे आत्मस्वरूप माझं आहे तेच माझ्या बापाचं होतं, तेच मुंगीचं आहे, तेच हत्तीचं आहे, तेच झाडाचं आहे. एकच आत्मा सर्वत्र नटून आहे. पण देहाला मी मी समजलो, म्हणजे मी म्हणजे हा देह आहे असं समजलो, त्यामुळे समोरचा देह माझ्यासाठी तू बनला आणि तिथे द्वैतभाव आला. आता द्वैतभाव असला की मी तू पण आहे. तसंच जीव असल्यामुळे शिवाचं अस्तित्व आहे. वस्तुतः हे दोन्हीही अस्तित्वात नाही आहेत. हे फार मोठं तत्वज्ञान आहे बरं का. जीवही नाही आहे आणि शिवही नाही आहे. शिव आहे, जीव आहे म्हणून. त्यामुळे जीव जेव्हा शिवरूप होतो तेव्हा दोघेही परमात्मरूप होतात, असं अध्यात्मशास्त्र आहे. नामदेव महाराज या तत्वज्ञानाला जीव शिव विचार असं म्हणतात. विचार हा शब्द त्यांनी कल्पना या अर्थानं इथं वापरलेला आहे. जीव आणि शिव या दोन्हीही खरं पाहता कल्पना आहेत आणि या कल्पनांमध्ये जर काही मधुर असेल, जर काही घेण्यासारखं असेल किंवा आपल्या कामाचं असेल तर ते भगवंताचं नाम आहे. नाम सोडल्यास देहामध्ये अन्य काहीही कामाचं नाही.
हे पटवून देण्यासाठी नामदेव महाराज सुरुवातीला उदाहरण देतात की पाणी असतं. आता थेंब हा पाण्यातूनच बाहेर आलेला आहे, पण जेव्हा तो पाण्यामध्ये मिसळला जातो तेव्हा वेगळेपणानं थेंब सांगता येत नाही. अमुक एक थेंब बाहेर होता आणि आता तो या पाण्यामध्ये इथे इथे आहे असं आपल्याला सांगता येत नाही. तसंच या सृष्टीमध्ये यच्च यावत गोष्टी पंचमहाभूतांनी बनलेल्या आहेत. आपलं शरीरही पंचमहाभूतात्मक आहे. मेल्यानंतर कुणी याला जाळतं तर कुणी याला पुरतं, पण शेवटी ज्या पंचमहाभूतांपासून देह बनला त्याच पंचमहाभूतांमध्ये तो विलीन होतो. विलीन झाल्यानंतर मात्र त्याला वेगळेपणानं दाखवता येत नाही. हे तत्त्वज्ञान समजून देण्यासाठी संत पूर्वापार एक दृष्टांत देतात. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या घरी गेली. त्या व्यक्तीला दूध पाहिजे होतं. घरामध्ये दूध नव्हतं. ती व्यक्ती म्हणाली, अहो तुम्हाला दूध हवंय पण घरी दूध नाही. जिला दूध हवं होतं ती व्यक्ती म्हणाली, असं करा, दुधापासूनच दही बनलंय ना, तुमच्या घरी दही आहे? ती म्हणाली, हो आहे की. मग दही, तूप, ताक, लोणी हे सगळं आणा, आहे का तुमच्या घरी? तर ती व्यक्ती म्हणाली, हो आहे. मग असं करा, हे सगळं दुधामधूनच आलेलं आहे, तर एक परात घ्या आणि परातीमध्ये ताक, लोणी, दही, तूप सगळं घाला आणि एकत्र कालवा, म्हणजे दूध तयार होईल. असं कधी दूध तयार होतं का? दुधापासूनच सगळं आलेलं आहे, पण सगळं एकत्र करून दूध मिळत नाही. तसंच सर्वत्र आत्मस्वरूपच आहे, पण पंचमहाभूते आणि दृश्यांना एकत्र करून आत्म्यापर्यंत पोहोचता येत नाही. विलीन मात्र सगळं आत्म्यामध्येच होतं आणि आत्म्यातूनच बाहेर येतं. जसा तो पाण्याचा थेंब पाण्याच्या स्रोतातूनच बाहेर येतो, पण त्या थेंबाला जाणलं म्हणजे पाण्याला जाणलं असा अर्थ होत नाही. पाणी जाणण्यासाठी पाणीच व्हावं लागतं, तसं आत्मस्वरूप जाणण्यासाठी आत्मस्वरूपाकार व्हावं लागतं. आपण जीव आहोत म्हणून शिवाचा विचार आहे आणि जीव शिव हे दोन्ही विचारात्मकच आहेत. जीवाच्या मर्यादेतून बाहेर येण्यासाठी भगवंताचं नाम आहे. जो नामात राहतो त्याला जीवभाव नाहीसा झाल्याचा अनुभव येतो. मग जीवभाव तिथे नाही, पण आपल्या अस्तित्वाची भावना किंवा आपल्या अस्तित्वाची जाणीव मात्र आहे आणि तेच खरं म्हणजे आपलं स्वरूप आहे. म्हणून त्या साधकाला जीवभाव जाऊन आत्मभाव प्रचितीला येतो आणि मग तिथे जीव आणि शिव हे दोन्ही विचार राहत नाहीत. नामदेव महाराज म्हणतायत, जीव शिव विचार नाम हे मधुर, जिव्हेसी उपचार रामनाम.
जिव्हेसी उपचार म्हणजे भगवंताच्या नामाच्या अनुसंधानात राहणे हा एकमेवच उपचार आहे. जर तुम्हाला जीव आणि शिव या विचारांमधून बाहेर यायचं असेल, किंबहुना जर आत्मस्वरूपाकार व्हायचा असेल तर रामनाम हा एकच पर्याय आहे असं नामदेव महाराज म्हणतात. पुढे नामदेव महाराज म्हणतायत, रामनाम तारक शिवषडक्षरी तैची वाचा करी अरे मूढा. भगवान शिव रामनामाची उपासना करतात हे उघडच आहे, पण आपण थोडंसं रामनामाला समजावून घेऊया. मागच्या दोन अभंगांच्या निरूपणांमध्ये सुषुम्नेची गती, पवन आणि रामनाम हे विषय आलेले आहेत. साधक नामस्मरण करेल किंवा ध्यान करेल, या दोन्ही उपासना करताना जर उपासनेमध्ये तो शांती अनुभवायला लागला, त्याच्या मनाचा चित्ताचा लय साधनेमध्ये व्हायला लागला, तर त्याचे श्वास सूक्ष्म व्हायला लागतात. भगवद्गीता या अवस्थेला नासाभ्यंतरचारिणो असं म्हणते. निसर्गतः मनुष्याच्या इडा आणि पिंगला या दोन नाड्या सुरू असतात. या नाड्यांमधून जीवनाचा प्रवाह सुरू असल्यामुळं आपला श्वासोच्छ्वास सुरू असतो. साधनेमध्ये मन आणि चित्त शांत व्हायला लागलं की इडा आणि पिंगलाही शांत व्हायला लागतात. त्या इतक्या शांत होतात की सूक्ष्म गतीनं व्हायला लागतात, जणू श्वासोच्छ्वास सुरूच नाहीये इतक्या त्या सूक्ष्म होतात. त्यावेळी साधक शांतपणे बसलेला असतो आणि शरीर धारणेसाठी जितका आवश्यक आहे तितकाच श्वास सुरू राहतो आणि हा जो सुरू असलेला श्वास आहे तो त्यावेळी सुषुम्ना नाडीतून वाहत असतो. एक गोष्ट लक्षात घ्या इथे, जर साधकाला अनुग्रह नसेल तर त्याची जीवनाची गती, त्याच्या श्वासांची गती सुषुम्नेतून वाहू शकत नाही. सुषुम्ना नाडीची किल्ली फक्त सद्गुरूंच्या हातात असते. म्हणूनच परमार्थामध्ये अनुग्रह अत्यंत आवश्यक आहे. ज्याला सद्गुरूंचा अनुग्रह आहे असा साधक जेव्हा साधनेला बसतो आणि साधनेला बसल्यानंतर जेव्हा त्याचं मन आणि चित्त एकाग्र होतं आणि एकाग्र झाल्यानंतर हळूहळू लय पावायला लागतं, तेव्हा त्याच्या श्वासांची गती सुषुम्नेमधून जाते. इथं हेही लक्षात घ्या की अनुग्रह जरी असला तरी साधनेला बसल्या बसल्या अशी अवस्था प्राप्त होत नाही. प्रत्येकाचं मन हे चंचलच आहे. अनुग्रह जरी असला तरी हे चंचल मन त्रास देतच देतं. एकदम असं ते शांत होत नाही. आपलं शांत झालेलं मन हे खरं म्हणजे उच्च अवस्थाच आहे. ही अवस्था येण्यासाठी वर्षानुवर्षे गुरुपदिष्ट साधना करावी लागते.
अशी निष्ठेने जर साधकाने साधना केली तर एक भाग्याचा क्षण उगवतो, ज्यावेळी खरोखरच त्याचं मन शांत होतं, अतिशय निर्विचार आणि स्तब्ध होतं. अशा वेळी श्वासांची गती सुषुम्नेतून वाहायला लागते आणि ती सुषुम्नेतून वाहत आहे या स्थितीमध्ये साधकाला अत्यंत समाधानाची प्राप्ती होते, शांतीची प्राप्ती होते. अशा शांतीचा अनुभव त्याला इंद्रियांमधून आलेला नसतो. अशा शांतीचा अनुभव त्याला गाढ झोपेमध्ये सुद्धा आलेला नसतो. ही एक अलौकिक अशी शांत अवस्था आहे. या शांत अवस्थेमध्ये साधक शांतपणे सुषुम्नेच्या मार्गाने स्वतःच्या चिदाकाशामध्ये प्रवेश करतो. हा चिदाकाशाचा प्रदेश आपल्या मस्तकाचा प्रदेश आहे. साधारण या प्रदेशाची सुरुवात आपल्या भ्रूमध्यस्थानापासून म्हणजे आज्ञाचक्रापासून सुरू होते आणि आपल्या ब्रह्मरंध्रापर्यंत पसरते. ब्रह्मरंध्र म्हणजे आपल्या वर डोक्याच्या मध्ये असलेला टाळू. त्या प्रदेशापर्यंत हा चिदाकाशाचा प्रदेश आहे. या प्रदेशामध्ये सुषुम्नेच्या मार्गाने साधक शांतपणे पोहोचतो आणि पुन्हा थोडासा खाली येऊन पुन्हा वर जातो. अशी त्याची चिदाकाशामध्ये ये जा होत राहते आणि कालांतराने गुरुकृपेने तो या चिदाकाशामध्ये शांत राहतो, स्थिर होतो. ही जी सुषुम्नेतून होणारी हालचाल आहे याला पवन अशी योग मार्गामध्ये संज्ञा आहे. आणि हा पवन म्हणजेच रामनाम आहे बरं का, जे रामनाम भगवान शंकर घेत आहेत. हे परमार्थ मार्गातील अत्यंत गूढ असं तत्वज्ञान आहे. भगवंताच्या नामाचा एक गुण सांगितला जातो की जिथे भगवंताचं नाम आहे तिथे भगवंत आहेच, आणि जिथे भगवंताचं नाम आहे तिथे काम, क्रोध इत्यादी विकार नाहीत आणि आपलं मनही नाही. मग आपण समजा तोंडानं राम राम असं म्हणतोय, पण आपला हा अनुभव आहे की राम राम जरी म्हणत असलो तरी आपल्या अंतःकरणामध्ये इच्छा, कामना, विकार इत्यादी दोष असतात. म्हणजे आपण जे नाम घेतो ते हे सूक्ष्म साधनेतील नाम नव्हे. पण आत्ता जे आपण सुषुम्ना गतीतील नाम पाहिलं, या नामाच्या अवस्थेमध्ये मात्र कुठलाही विचार, कुठल्याही वासना किंवा कुठलेही विकार असत नाहीत, कारण मुळातच जीवनाची गती सुषुम्नेतून वाहत असते. या सुषुम्ना नाडीला काही संत अग्निसुद्धा म्हणतात बरं का. म्हणजे जो अग्नी तुमची सगळी पापे नाश करतो, तुमचे सगळे विकार जाळून खाक करतो, असा अग्नी, असाही काही ठिकाणी उल्लेख आहे.
या सुषुम्नेमध्ये असलेली ही गती हेच मुख्यतः रामनाम आहे आणि हेच रामनाम भगवान शंकर घेत आहेत. नामदेव महाराज म्हणतायत की हा रामनामाचा तारक मंत्र म्हणजेच आत्ता बघितलेली रामनामाची ही अनुभूती तुझ्या आतच आहे आणि असं असूनही तू मूर्ख आहेस की तिकडे तू बघत नाहीस, अंतर्मुख होत नाहीस, असं त्यांना म्हणायचं आहे. फक्त त्यांनी शब्द वापरलेत, तैची वाचा करी अरे मूढा, तिकडे लक्ष दे अरे मूर्खा, असं ते म्हणतात. प्रेमानं ते आपल्याला सांगतायत म्हणून मूढा हा शब्द त्यांनी आपल्या प्रेमाखातर उच्चारलाय. त्यांची ही तळमळ आहे की आपण अंतर्मुख व्हावं, ध्यानामध्ये आणि नामामध्ये शांत व्हावं आणि मन शांत झाल्यानंतरचा आपल्याला ध्यानाच्या सुखाचा अनुभव यावा. पुढे नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ध्यान. पहा, ध्यान हा विषय आलाच. नामा म्हणे ध्यान शिवाचे उत्तम, हेच शिवाचं उत्तम असं ध्यान आहे असं नामदेव महाराज सांगतायत. जो विषय आत्ता आपण बघितला की शांतपणे आपल्या चिदाकाशामध्ये शिरणे आणि आपल्या आत्मस्वरूपाशी विलीन होऊन राहणे. मंत्र हा परम रामनाम, हीच व्याख्या भगवंताच्या नामाची आहे जी ध्यान मार्गाने साध्य होते असं नामदेव महाराज म्हणतात. परमार्थाचा विषय अत्यंत सूक्ष्म आहे. सुरुवाती सुरुवातीला तो सूक्ष्म वाटत नाही, कारण आपण एकीकडे प्रपंचामध्ये अडकलेलो असतो आणि दुसरीकडे आपल्याला वेळ मिळेल तसा परमार्थ करत असतो. असा वेळ मिळेल तसा परमार्थ जो केला जातो त्याच्यामध्ये भजन, पूजन, मोठ्याने अभंग म्हणणे, नाचणे इत्यादी गोष्टी येतातच. पण साधना जशी जशी सूक्ष्म व्हायला लागते तसा तसा अध्यात्माचा, पारमार्थिक साधनेचा अर्थही अत्यंत खोल जायला लागतो. आणि असाच हा खोल गेलेला अर्थ आहे. नामा म्हणे ध्यान असे शब्द जेव्हा नामदेव महाराज वापरतात तेव्हा ते कुठेतरी ध्यानाची व्याख्या मांडतायत हे उघड आहे. आणि ती व्याख्या त्यांनी मांडूनच नामा म्हणे ध्यान शिवाचे उत्तम असे शब्द वापरलेले आहेत. या ध्यानावस्थेमध्ये, शांत अशा अवस्थेमध्ये साधकाची जी सुषुम्नेतून ये जा सुरू राहते हेच खरं म्हणजे रामनाम आहे, हेही आपण बघितलं. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, मंत्र हा परम रामनाम, असा हा या हरिपाठातील 20वा अभंग आहे. आज तुमच्या सगळ्यांची मी क्षमा मागतो, कारण काही कारणांनी आवाज आज नीट नाही आहे, पण हरकत नाही, आपण पुढील अभंगही यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.